रोडरोमिओंची मजल वाढली आणि एका विद्यार्थिनीचा पाठलाग करत रोडरोमिओ थेट महाविद्यालयाच्या वर्गापर्यंत पोहोचले. याबाबत प्राचार्या अनिता वेताळ अंत्रे यांना विचारणा केली असता तो माझा विषय नाही असं उर्मट उत्तर देऊन आपली जबाबदारी झटकून लावली. एक महिला प्राचार्य विद्यार्थिनीची छेडछाड होत असताना असं वक्तव्य करीत असल्यानं पालकांनी तीव्र संताप व्यक्त करीत शिक्षण मंडळाचे अध्यक्ष व सचिव यांच्याकडे या महिला व प्राचार्यास पदावरून पदमुक्त करावे अशी मागणी यावेळी केली आहे. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या वेळी दोन रोडरोमिओ एका कॉलेज तरुणीचा पाठलाग करत थेट कॉलेजमध्ये गेले. तेथील शिपाईला वर्ग कोठे आहे अशी विचारणा करून रोडरोमिओ त्या तरुणीच्या वर्गापर्यंत पोहोचले. तेथे उपस्थित असलेल्या एका शिक्षकानं त्या रोड रोमिओंची विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. शिक्षकानं तात्काळ पोलिसांना फोन करून माहिती दिली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस शिपाई प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, चालक शोकोर सय्यद यांनी तात्काळ कॉलेजमध्ये धाव घेऊन त्या रोड रोमिओंना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणलं. त्यांना चोप दिल्यानंतर पुन्हा चौकशी करण्यासाठी त्यांना कॉलेजमध्ये नेलं. ते रोडरोमिओ कोठून आले व कोठे गेले याची चौकशी करून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर अनिता वेताळ अंत्रे यांच्याशी चर्चा केली. त्यावेळी त्यांनी मी काय काय पाहू असं उत्तर दिलं. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांना कायद्याविषयी माहिती दिली. याप्रसंगी प्राचार्य आंत्रे यांना पत्रकारांनी विचारणा केली असता तो माझा विषय नाही असं उर्मट उत्तर देऊन आपली जबाबदारी झटकवून लावली आहे. शाळा किंवा कॉलेजमध्ये विद्यार्थिनींची सुरक्षा ही शिक्षक व शाळा कॉलेज प्रशासनाची जबाबदारी असते. कॉलेजमध्ये विद्यार्थिनींची छेडछाड होते आणि तो माझा विषय नाही असं उत्तर देणाऱ्या प्राचार्य अंत्रे यांना पदावरून काढून टाकावे अशी मागणी पालकवर्गातून होत आहे. या घटनेबाबत पालकवर्गातून संताप व्यक्त होत आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.